गुड मॉर्निंग मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे होळी आलेली आहे आणि होळी आली म्हणजे लहान मुलांचे खूप रिक्वायरमेंट असतात. मला पप्पा अशी घ्यायची, मग तशी स्वीटीची पण रिक्वायरमेंट आहे की मला बॅगवाली पिचकारी घ्यायची म्हणून. आणि ठीक आहे, मी त्याच्यासाठी ती ऑर्डर करणार आहे आता बिग बास्केटच्या ॲपवरून. तुम्ही पण मित्रांनो घेतली नसेल तर आपलं, कारण की आपल्या ऑफिस टायमिंगमध्ये वेळ भेटत नसेल तर आपण बिनधास्त तुम्ही बिग बास्केटच्या ॲपवरून वापरू शकताय. तर मित्रांनो त्याचप्रमाणे आता की इथे आम्ही जे बिग बास्केटवरून आम्ही एक टी शर्ट पण तिच्यासाठी मागवणार आहेत आणि एक कलर स्प्रे पण मागवणार आहे. ऑलरेडी तिचे पाठीमागच्या होळीचे कलर्स आहेत, त्यामुळे कलर्स मी ऑर्डर करणार नाही आहे. चला मित्रांनो बघूया आता किती टायमामध्ये आपल्याला ती डिलिव्हरी येते आहे.
होली आई है रंगों की बहार, चलो शॉपिंग करते हैं, ले आए प्यार। गुलाल और पिचकारी सब कुछ लाना है, रंग बिरंगे सपनों से दुनिया सजाना है। तो चलो शॉपिंग करें, होली मनाए, रंगों की खुशबू से दुनिया सजाए।
जसं की मित्रांनो आम्ही आता बिग बास्केटवरून आहे ना स्वीटीसाठी स्पेशली होळीच्या आम्ही जे असतात एक्सेसरीज मागवलेली आहे. त्यामध्ये फर्स्ट आम्ही मागवलेला आहे एक टी शर्ट आणि टी शर्ट बघू शकता त्याच्यावरती हॅपी होळी असं आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही कलर स्प्रे पण मागवला एक तिच्यासाठी, म्हणजे होळी म्हटल्यावरती कलर्स ऑलरेडी आहेत, आम्ही मागच्या वेळेला मागवलं होतं त्याच्यातले कलर्स उरलेले आहेत. आणि हे बघू शकताय की मोटू पतलूचे एक दोन लिटरची बॅग आहे, ती पण आम्ही मागवलेली आहे. आता बघूया याच्यामध्ये पूर्णपणे एक सिरीज आम्ही बघणार आहोत. आणि तुम्हाला जर मागवायचे असेल तर तुमच्या इथे जवळच दहा मिनिटामध्ये डिलिव्हरी होणार, म्हणजे बिग बास्केट एकमेव असं ॲप्लिकेशनवरून तुम्ही मागवू शकता. तिथून आम्ही घेतलेली आहेत. आता बघूया पहिला आम्ही टी शर्ट बघतो ते कसं आहे.
टोपी चश्मा टी शर्ट नए रंग के, हर तरफ रंग बरसे बन जाए ढंग के। बंग का रंग भी थोड़ा सा घोल दे, खुशियों की होली में दिल खोल के।
आवडली? कशी आहे? अजून काय घ्यायचं होतं? कशी आहे? छान आहे. आजची कच्ची कच्चे करते तू स्प्रे त्याच्यामध्ये. हा, असे वापरायची का?
टोपी, चष्मा, टी शर्ट नए रंग के.
अरे वा. दहा ते बारा मिनिटामध्ये आम्हाला ऑलरेडी त्यांनी बिग बास्केटवाल्यांनी आम्हाला डिलिव्हरी दिली. त्यानंतर मित्रांनो बघू शकताय आम्ही स्वीटी एकदम खुश आहे आणि <laughs> तिचे तर ऑलरेडी आता ते घेतल्यामुळे तिथं खुश झाली आहे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जर मागवली नसेल, तुम्हाला पण टायमिंग नसेल, तुम्ही बिग बास्केटच्या ॲपवरून नक्की मागवा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय बाय.